गंगाधाम चौक परिसरात मेघदूत हॉटेल ते कोपरा या दरम्यान अनेक व्यावसायिकांनी आपल्या दुकानासमोर फुटपाथ, खुल्या जागेत भाड्याने तात्पुरती दुकाने व स्टॉल देऊन अनधिकृत व्यवसाय सुरू केले आहेत. यामुळे नागरिकांना मोठ्या प्रमाणात रहदारीची अडचण, पादचारी मार्ग बंद होणे, कचरा व दुर्गंधी तसेच सोसायटी परिसरात गोंधळ व त्रास होत आहे. तसेच अशा प्रकारचे व्यवसाय पुणे म्युनिसिपल कॉर्पोरेशनच्या खालील नियमांचे उल्लंघन करीत आहेत. गंगाधाम चौक परिसरात मेघदूत हॉटेल ते कोपरा या दरम्यान अनेक व्यावसायिकांनी आपल्या दुकानासमोर फुटपाथ, खुल्या जागेत भाड्याने तात्पुरती दुकाने व स्टॉल देऊन अनधिकृत व्यवसाय सुरू केले आहेत. यामुळे नागरिकांना मोठ्या प्रमाणात रहदारीची अडचण, पादचारी मार्ग बंद होणे, कचरा व दुर्गंधी तसेच सोसायटी परिसरात गोंधळ व त्रास होत आहे. तसेच अशा प्रकारचे व्यवसाय पुणे म्युनिसिपल कॉर्पोरेशनच्या खालील नियमांचे उल्लंघन करीत आहेत. गंगाधाम चौक परिसरात मेघदूत हॉटेल ते कोपरा या दरम्यान अनेक व्यावसायिकांनी आपल्या दुकानासमोर फुटपाथ, खुल्या जागेत भाड्याने तात्पुरती दुकाने व स्टॉल देऊन अनधिकृत व्यवसाय सुरू केले आहेत. यामुळे नागरिकांना मोठ्या प्रमाणात रहदारीची अडचण, पादचारी मार्ग बंद होणे, कचरा व दुर्गंधी तसेच सोसायटी परिसरात गोंधळ व त्रास होत आहे. तसेच अशा प्रकारचे